राज्य सरकारकडून अंगणवाडीतील लहान मुलांसाठी नवीन अभ्यासक्रमाची निर्मिती करण्यात आलेली आहे. ज्याप्रमाणे जिल्हा परिषदच्या शाळेतील विद्यार्थ्यांसाठी वेगवेगळ्या प्रकारचा अभ्यासक्रम असतो, त्याचप्रमाणे अंगणवाडीतील लहान मुलांसाठी 3 ते 6 वर्ष वयोगटातील मुलांसाठी सरकारने नवीन अभ्यासक्रमाची निर्मिती केलेली आहे. याचा शासनाने GR देखील काढलेला आहे. त्या GRमध्ये याची सविस्तर माहिती सांगण्यात आलेली आहे. तर चला पाहूया, अंगणवाडीसाठी राज्य सरकारने जो अभ्यासक्रम बनवलेला आहे त्याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहूया. तर त्याआधी जर तुम्ही आमच्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच महत्त्वाचे व्हिडिओ, अंगणवाडी विषयक महत्त्वाचे व्हिडिओ आपल्याला बघायला मिळतील. त्यामुळे सर्वांनी सबस्क्राईब करा आणि घंटेच्या बटनावर दाबून ऑल नोटिफिकेशन सेट करा. तर चला पाहूया, राज्य सरकारने अंगणवाडीतील लहान मुलांसाठी कोणकोणत्या प्रकारचा अभ्यासक्रम बनवलेला आहे आणि याची सविस्तर माहिती आणि याचा GR काय आहे, त्या GRमध्ये देखील काय माहिती सरकारने सांगितलेली आहे ते देखील आपण पाहूया. बघा, राज्यातील 1,10,631 अंगणवाड्यामध्ये शैक्षणिक वर्ष 2025-26 पासून राष्ट्रीय शिक्षण धोरणाची अंमलबजावणी करण्यात येणार आहे. त्यानुसार अंगणवाड्यातील 3 ते 6 वर्ष वयोगटातील मुलांसाठी आधारशिला बालवाटिका 1, आधारशिला बालवाटिका 2, आधारशिला बालवाटिका 3 या अभ्यासक्रमाची अंमलबजावणी करण्यात येणार असून अंगणवाडी सेविकांना अभ्यासक्रमाचे प्रशिक्षण देखील देण्यात येणार आहे. बघा, या ठिकाणी राज्य सरकारकडून लहान मुलांसाठी म्हणजे अंगणवाडीतील 3 ते 6 वर्ष वयोगटातील मुलांसाठी आधारशिला बालवाटिका 1, आधारशिला बालवाटिका 2 आणि 3 अशा प्रकारच्या अभ्यासक्रमाची अंमलबजावणी केलेली आहे आणि यासाठी अंगणवाडी सेविकांना याचं प्रशिक्षण देखील देण्यात येणार आहे. शालेय शिक्षण विभागाने याबाबतचा शासन निर्णय प्रसिद्ध केला आहे. येत्या शैक्षणिक वर्षापासून राज्यामध्ये शालेय स्तरावर राष्ट्रीय शिक्षण धोरण राबविण्यात येत आहे. यात पहिलीला नवा अभ्यासक्रम लागू केला जाणार आहे. राष्ट्रीय शिक्षण धोरणामध्ये 3 ते 6 वर्ष वयोगटाच्या पूर्वप्राथमिक शिक्षणाचाही पायाभूत स्तर म्हणून समावेश करण्यात आला आहे. त्यामुळे खेळ गट, छोटा गट, मोठा गट या पूर्वप्राथमिकच्या वर्गासाठीही अभ्यासक्रमाची निर्मिती करण्यात आलेली आहे. राज्यात महिला आणि बालविकास विभागातर्फे चालवण्यात येणाऱ्या 1,10,631 अंगणवाड्यामध्ये 30 लाख मुलांचा समावेश आहे. या पार्श्वभूमीवर केंद्र सरकारच्या महिला आणि बालविकास मंत्रालयाने विकसित केलेला आधारशिला अभ्यासक्रम तसेच राज्य शैक्षणिक संशोधन आणि प्रशिक्षण परिषदेने तयार केलेला पायाभूत स्तर अभ्यासक्रम राबविण्यात मान्यता देण्यात आलेली आहे. या अभ्यासक्रमाचे नाव आधारशिला बालवाटिका 1, आधारशिला बालवाटिका 2, आधारशिला बालवाटिका 3 असे ठेवण्यात आलेले आहे.
तर याचा GR देखील शासनाने काढलेला आहे. 19 मे 2025 या GRची तारीख आहे. 19 मे रोजी हा GR देखील या ठिकाणी काढण्यात आलेला आहे. या ठिकाणी तुम्ही स्क्रीनवर बघू शकता, हाच तो GR आहे. राज्य सरकारने याचा GR काढलेला आहे. हा तो GR आहे. बघा, या ठिकाणी सर्व माहिती या GRमध्ये दिलेली आहे. हा GR खूप मोठा आहे. एवढा जर GR वाचत बसलं तर आपला व्हिडिओ हा खूप मोठा होईल. त्यामुळे मी तुम्हाला यातील थोडक्यात माहिती तुम्हाला सांगतो. बघा, जे काही महत्त्वाचं महत्त्वाचं आहे तेवढं मी तुम्हाला सांगतो. बघा, या ठिकाणी बघा, अभ्यासक्रमामध्ये जे सरकारने नवीन अभ्यासक्रमाची अंमलबजावणी जी केलेली आहे त्याचा तक्ता या ठिकाणी देण्यात आलेला आहे. बघा, या ठिकाणी वर्ष आणि त्यापुढे इयत्ता दिलेली आहे. सन 2025-26मध्ये इयत्ता पहिली, सन 2026-27मध्ये इयत्ता दुसरी, तिसरी, चौथी आणि सहावी. बघा, या ठिकाणी अशा प्रकारे हा तक्ता देण्यात आलेला आहे. मग यानंतर खाली दिलेला आहे बघा, अंगणवाडीसाठी दिलेला आहे. बालवाटिका 1, बालवाटिका 2 आणि 3 राबवण्यासाठी महिला व बालविकास विभागाच्या सहमतीने स्वतंत्र शासन निर्णय निर्गमित करण्यात येणार आहे. हा निर्णय बघा, या ठिकाणी याचा बालवाटिका 1, 2 आणि 3 याचा स्वतंत्र GR देखील सरकार काढणार आहे. तर यानंतर बघा, या खाली मुद्दा आहे दुसरा, महिला व बालविकास विभाग यांच्या मार्फत राज्यात सुमारे 1,10,631 अंगणवाडी केंद्र चालवण्यात येतात, ज्यामध्ये 3 ते 6 वर्ष वयोगटातील साधारणतः 30 लाख बालकांचा समावेश आहे. एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत अंगणवाडी सेविकांना सेविका मार्फत पूरक पोषण आहार, लसीकरण, आरोग्य तपासणी, पूर्वशालेय शिक्षण, आरोग्य व पोषण शिक्षण, संदर्भ सेवा इत्यादी सेवा देण्यात येतात. पूरक पोषण आहार उपलब्ध करून देणे ही महत्त्वाची सेवा आहे. या व्यतिरिक्त अंगणवाडी सेविका या अन्य केंद्र पुरस्कृत योजना तसेच महिला व बालविकास विभागाच्या अन्य राज्य योजनाबाबतचे देखील कामकाज पार पाडत आहेत. बघा, या ठिकाणी अंगणवाडी सेविका त्यांचं काम करून दुसऱ्या देखील योजनेचे काम पार पाडत आहेत असे या GRमध्ये सांगण्यात आलेलं आहे. यापूर्वी अंगणवाडी सेविकांना राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद, महाराष्ट्र, पुणे यांनी विकसित केलेला आकार अभ्यासक्रम, त्यांचे प्रशिक्षण व पूरक साहित्य महिला व बालविकास विभागामार्फत देण्यात आलेले आहे. यानंतर भारत सरकारच्या महिला व बालविकास मंत्रालयाने अंगणवाड्यातील 3 ते 6 वर्ष वयोगटातील बालकांसाठी राष्ट्रीय शिक्षण धोरण 2020च्या धर्तीवर आधारित हा नवीन अभ्यासक्रम विकसित केला असून याची अंमलबजावणी करण्याबाबत मार्गदर्शक सूचना संबंधित विभागास निर्गमित केल्या आहेत. यानंतर चौथा मुद्दा आहे, सचिव शालेय शिक्षण व साक्षरता आणि सचिव महिला व बालविकास, भारत सरकार यांच्या संदर्भ क्रमांक 7 येथील दिनांक 2 एप्रिल 2025 रोजीच्या संयुक्त अशा पत्रान्वये पूर्व प्राथमिक शिक्षणाची संबंधित सूचना देण्यात आलेल्या आहेत. त्यातील प्रमुख निदर्श खालीलप्रमाणे आहेत. या ठिकाणी बघा, हे सर्व माहिती, हा खूप मोठा जीआर आहे. एवढा जर जीआर वाचत बसलं तर या ठिकाणी खूप व्हिडिओ हा मोठा होईल. तर या ठिकाणी आपण जो काही महत्त्वाचा भाग या ठिकाणी पाहूया. बघा, या ठिकाणी एक 2 नंबरचा एक मुद्दा दिलेला आहे. बघा, 1 नंबरचा मुद्दा पाहू आपण. महिला व बालविकास मंत्रालय, भारत सरकार यांनी विकसित केलेला आधारशिला अभ्यासक्रम व राष्ट्रीय शिक्षण धोरण 2020 अनुसार प्राथमिक विद्यार्थ्यांसाठी पायाभूत स्तर अभ्यासक्रम यावर आधारित राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद, महाराष्ट्र, पुणे यांनी विकसित केलेला अभ्यासक्रम अंगणवाडीतील 3 ते 6 वर्ष वयोगटातील बालकांकरिता शैक्षणिक वर्ष 2025-26 पासून राबविण्यास मान्यता देण्यात येत आहे. या अभ्यासक्रमाचे नाव अनुक्रमे आधारशिला बालवाटिका 1, आधारशिला बालवाटिका 2 व आधारशिला बालवाटिका 3 असे सरकारने ठेवण्यात म्हणजे सरकारकडून ठेवण्यात आलेले आहे. बघा, अंगणवाडीतील 3 ते 6 वर्ष वयोगटातील मुलांसाठी जो अभ्यासक्रम सरकारने तयार केला आहे त्याची नावं या ठिकाणी देण्यात आलेली आहेत. आधारशिला बालवाटिका 1, आधारशिला बालवाटिका 2, आधारशिला बालवाटिका 3 अशा प्रकारची नावं या ठिकाणी देण्यात आलेली आहेत. तर हा जीआर दोन विभागाचा जीआर आहे. शालेय शिक्षण व क्रीडा विभाग आणि महिला व बालविकास विभाग या दोन विभागाचा हा जीआर आहे. त्यामुळे हा जीआर खूप मोठा आहे. एकाच विभागाचा जीआर असता तर हा जीआर थोडा छोटा असता, कारण दोन्ही विभाग मिळून हा जीआर देण्यात आलेला आहे. खरं तर हा जीआर शालेय शिक्षण व क्रीडा विभाग याचा जीआर आहे. त्यामध्येच अंगणवाडीची जी अभ्यासक्रम बदललेला आहे त्याची माहिती यामध्ये सांगण्यात आलेली आहे. आणि आता यानंतर शासनाकडून याचा स्वतंत्र जीआर काढण्यात येणार आहे. जे बदल अंगणवाडीतील लहान मुलांसाठी जो शासनाने अभ्यासक्रम बनवलेला आहे त्याचा स्वतंत्र जीआर देखील शासनामार्फत येणार आहे. त्याचा देखील व्हिडिओ आम्ही बनवू. तर हा जीआर मिक्स असल्यामुळे खूप मोठा जीआर आहे. ज्यावेळेस हा याचा स्वतंत्र जीआर येईल त्यावेळेस देखील आम्ही तुम्हाला त्याची माहिती सांगू. तर अशा प्रकारे राज्य सरकारकडून अंगणवाडीतील लहान मुलांसाठी अभ्यासक्रमाची निर्मिती करण्यात आलेली आहे. आधारशिला बालवाटिका 1, 2, 3 अशा प्रकारचा हा अभ्यासक्रम असणार आहे. तर यानंतर आता शैक्षणिक वर्ष 2025-26मध्ये अंगणवाडीतील लहान मुलांसाठी हा अभ्यासक्रम लागू होणार आहे आणि याचं देखील या अभ्यासक्रमाचं प्रशिक्षण देखील अंगणवाडी सेविकांना देण्यात येणार आहे. तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जास्तीत जास्त अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठवा, जेणेकरून याची माहिती सर्व अंगणवाडी सेविकांना मिळणार आहे. आणि असेच महत्त्वाचे व्हिडिओ बघण्यासाठी आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि जर तुमच्या मनामध्ये काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की प्रश्न विचारा.
त्यावरती आम्ही तुम्हाला उत्तर देऊ. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आपल्याकडे असलेल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती हा व्हिडिओ टाका, जेणेकरून याची माहिती सर्वांना मिळणार आहे. धन्यवाद.